नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 21 जुलै आणि नेहमीप्रमाणे आपण निघलो. काल आपला वीक ऑफ होता. वीक ऑफ असल्यामुळे सकाळी उठायला थोडासा उशीर झाला, 10-15 मिनिटं आपण लेट निघलोय. तरी सुद्धा लेट निघून पण सगळे ॲप वापरून आपलं target कसं आपण पूर्ण केलंय आणि लोकल लोकल काम करतोय सध्या आपण, तर तसंच कंटिन्यू करून आणि target complete होतंय का नाही होतंय व्लॉगमध्ये बघा, नक्की आवडेल तुम्हाला. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 5 वाजून 20 मिनटं. थोडा उशीर झाला माझ्या हिशोबाने, असंच आवरता आवरता उशीर झाला, उठलो होतो पण ठीक आहे. 5 वाजून 20 मिनटं आणि आपण निघलोय. डिव्हाइस ऑन करून घेतो आता आणि बघूया आपली सुरुवात कोण करते. आपण गॅस भरला होता पण एक गाडी खाली बसलाय. बघू जर आणखी एक वाटला खाली तर आपण गॅस भरून घेऊ, नाही तर मग पुढं जेव्हा आपल्याला राईड भेटेल तेव्हा आपण गॅस भरू. फर्स्ट राईड आपल्याला उबेरकडनं भेटली स्वारगेटची. याच्या आधी रॅपिडोकडनं आली होती भोसरीची, पुणे स्टेशन आपण एक्सेप्ट केली. युटर्न मारून थोडंसं पुढे गेलो असेल तर कस्टमरने कॅन्सल केली. बहुतेक माझ्या हिशोबाने फेअर वगैरे चेक करत असतील, किती पडते काय पडते, म्हणजे रिक्षा वगैरे केली असेल असं काहीतरी असेल माझा अंदाज. आता इथनं 2 किलोमीटर लांब आहे कस्टमर उबेरचं स्वारगेट, स्वारगेट बस स्टँड. तिकडनं मग आपल्याला स्टेशनला जाता येईल किंवा तिथनं जरी पडले तरी आपण पुढं जाऊया. तर म्हणजे आपली सुरुवात आज उबेरकडनं होती आहे स्वारगेट बस स्टँड. स्वारगेटपासून आपल्याला राईड भेटली, व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला एअरपोर्टसाठी. आणि इथनं आता परत आपल्याला एक ॲडव्हान्स राईड पडली होती चिंचवडची. तर आलोय आपण इथे ॲरोमॉलला सेकंड फ्लोअरला. आता थर्ड आणि फोर्थला जाऊन परत थर्ड आणि सेकंडला येऊन कस्टमरला वरून मी कॉल करेल कुठं थांबलेत ते, त्याच्या हिशोबाने मग खाली येतो. कारण मग वरून जर कॉल नाही केला तर समजा नसेल कस्टमर तिकडं तर मग आपल्याला दुसऱ्या राईडसाठी ऑप्शन हातात घ्यायला, कारण ओलाच्या उबेरच्या भरपूर राईड पडतात आहेत, म्हणजे फ्लाईट जास्त आहेत, फ्लाईट लँड झालेले आहेत मॉर्निंगला. तर ठीक आहे, इथनं आता आपण वर जाऊ आणि तिथनं परत खाली येऊ देऊ. एअरपोर्टकडनं जी राईड आणली ती सोडली आपण चिंचवडला. ते नेहरू नगरच्या अलीकडं होतं थोडंसं, काळेवाडीच्या तिकडं, काळेवाडी नाही खोदळवाडीच्या तिकडं अलीकडं अलीकडं. तर कस्टमरचं बिल झालं तर 356 आपल्याला दिली 220, 10 रुपये प्रमाणे रेट ओलाचा एअरपोर्टचा. थोडासा अंदाज येतोय आज. आणि नंतर आपले टोटल झाले 557. गाडी चालली 55 किलोमीटर. टाईम झालाय 7 वाजून 20 मिनटं. आणि इथनं आता आपण खडकी रेल्वे स्टेशनची राईड भेटली आपल्याला, आलोय कस्टमरच्या लोकेशनला. खडकी रेल्वे स्टेशनला आपण कस्टमरला सोडलंय. कस्टमरचं बिल ऑनलाईन पेड होतं, 208 रुपये आपल्याला भेटले. 2 किलोमीटर काहीतरी आधीच राईड संपली. तर आज ऑनलाईन पेमेंट भेटतात आहेत. माझं उबेरचं जे मायनस बॅलन्स होतं बहुतेक ते कव्हर करून घेतात ते. दोन राईड मला काहीतरी ऑनलाईन भेटलेत आणि दोन ऑफलाईन म्हणजे पेमेंट. तर आता इथनं आपण वाकडेवाडी बस स्टँडच्या इथं जाऊया, तिथं नाश्ता करू आणि पुढं बघू कुठं कुठं राईड भेटते आपल्याला. आज ओलाकडनं काम भेटते तर आपण ओला कंटिन्यू करू, जे व्यवस्थित राईड भेटेल ते. तर आपलं 593 आणि 172. बघा किती होते टोटल. समजा काय असेल ते 760 वगैरे काहीतरी टोटल झालेली. आपली गाडी चालली 70, टाइम झाले 7 वाजून 42. आता इथनं आपण वाकडेवाडी बस स्टँडला जाऊ आणि तिथनं पुढं बघूया कुठं राईड पडते आपल्याला. जोशी वाडेवाले इथं आपण नाश्ता केलाय, उडीद वडा खाल्लाय. इथं नेहमी आलो का एखाद्या वेळेस माझा नाश्ता असतो इथं. इथले उडीद वडे व्यवस्थित असतात. तर इथनं आता आपण स्टेशन साईडला किंवा इथनं जर राईड भेटले आपल्याला तर ॲप ओपन करू आणि बघूया आपल्याला राईड कोण देते आता इथनं. तर आपण स्टेशन साईडला जात होतो, ब्रिज खालीच होतो RTOच्या इथं. तर आपल्याला एक राईड पडली याची वाकडची. तर वाकडला आपण कस्टमरला ड्रॉप केले आत्ताच. कस्टमरचं बिल झालं तर 271 रुपये, आपल्याला दिले 227 रुपये. तर आता इथनं आपण ब्रिज खालनं वाकडला जाऊ आणि बघूया इथनं आता राईड आपल्याला कोण देते. आज काहीतरी आहे वाटतं, सगळीकडं RTO वाले थांबलेत आज रोडला. तर कोणतरी नेते वगैरे येणार असतील किंवा कार्यक्रम आहे, अधिवेशन काहीतरी वाटतं इथं. हा बरोबर, आज पिंपरी चिंचवड महानगरपालिका भारतीय जनता पार्टी 21 जुलै सकाळी 10 वाजता बालेवाडी स्टेडियमला. तर ठीक आहे, भरपूर पोलीस वगैरे थांबले तिथं. आता एक आपण इथं ओलाचं तर चालू आहे, रॅपिडो आणि उबेर चालू करू आणि बघूया आपल्याला राईड कोण देते. ब्रिजला फ्लेक्स लागलाय बघा भारतीय जनता पार्टीचा, महाराष्ट्र प्रदेश अधिवेशन पिंपरी चिंचवड. आता एक आपल्याला राईड पडली होती विमाननगरची ओलाकडनं, तर आपण ॲक्सेप्ट केली आणि निघालो होतो. 1.3 किलोमीटरच होतो लांब. तर थोडंसं पुढे गेलो असेल 500 मीटरला, तर कस्टमरने राईड कॅन्सल केली आहे. तिथनं एक हाडशीची राईड पडत होती इंटरसिटीची, 35 किलोमीटरला 550 रुपये. घ्यायच्या आधीच ती पण गेली, दुसऱ्या कोणी ड्रायव्हरने घेतली. तर म्हटलं आता आलोय इथं हिंजवडीच्या फेज 1ला, तर CNG भरून घेतो. तर लाईनीला थांबलोय, 3च्या 3 गाड्या खाली आहे. आणि मगाशी बाय मिस्टेक एक गाडी पेट्रोलवर गाडी चालली, कळालंच नाही, 20-25 किलोमीटर पेट्रोलवर चालली. तर त्यासाठी म्हटलं आलोय आता इथं तर गॅस फिल करून घेऊ. 200-250 रुपयाचाच गॅस बसेल. तर गॅस फिल केल्यानंतर आपल्याला आज एक्स्ट्रा काम करता येईल जेवढं, म्हणजे आज संडे म्हणल्यावर बघूया तर किती काम करता येते. आता एक येत होती स्टेशनला, ती पण एक्सेप्ट करायला गेलो तर पटकन एक्सेप्ट झाली, दुसऱ्यांनी एक्सेप्ट केली. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपण गॅस भरल्यानंतर बाकीचे डिव्हाइस ऑन करू आणि कुठं जातोय ते बघूया. आणि याच्या आधीचे जे कस्टमर होते आपल्यासोबत, 63 वय, युनियन बँकेमध्ये होते मुंबईमध्ये. तर चांगले गप्पा मारत बसलो आम्ही. त्यांचे बिझनेस वगैरे आहे, तर ते ॲट the age 63ला पण ते काम एवढं व्यवस्थित करतात येत ना मॅनेज करून, तर विशेष वाटलं मला. तर ठीक आहे, असे लोक पाहिजेत, मोटिवेशन भेटतं आपल्याला आपल्यासाठी की आणखी काम कसं करता येईल. या वयात सुद्धा ते 11 एकर शेती त्यांची आहे ती बघतात, 2 बिझनेस आहे ते पण बघतात. तर ठीक आहे, बघूया आता आपण काय करतोय. आता आपण तर एक करिअरला चूज केले थोड्या दिवसाकरता. नंतर आपलं मेन जो आहे स्टॉक मार्केटचं, त्यामध्ये आपण करू आणि नंतर बाकी मग इकडे काम करूया. तर बघूया आता वेळ किती लागतोय नेक्स्ट स्टेप भेटायला आपल्याला. उबेरकडनं आपल्याला छोटीशी राईड भेटली, फक्त 2.6 किलोमीटरची. 400 मीटर घ्यायचं आणि 2.25 किलोमीटर वाढायचं. त्याचे 139 रुपये बिल झाले. आपल्याला 99 रुपये दिलेले आहेत. एक 5च मिनटं लागला असेल लय तर राईडला, 5-6 मिनटं. 100 रुपयाचं काम आपलं झाले. तर आता इथनं परत आपण वाकडच्या साईडला आलोय. आता इथनं परत बघूया आता इथनं राईड कुठं पडते. आपला अर्निंग झाले आता 1090 रुपये. तर ठीक आहे, बघूया आता इथनं 9:15 झाले जवळपास, 100 किलोमीटर गाडी चालली. तर आता आपल्याला राईड कोण देते बघूया. रॅपिडोकडनं राईड भेटली आपल्याला स्टेशनची. पण आता याच्यात असा विषय आहे का राईड एकाने बुक केली आहे दुसऱ्यासाठी. आता लोकेशनला आलोय, आपला वेट टायमिंग सुरू झालेलं आहे, 1.5 मिनटं 2 मिनटं सुरू झालेत. आता कस्टमर किती पण उशिरा आला तरी आपल्याला त्याचे पैसे एक्स्ट्रा भेटणार. 256 रुपये काहीतरी दाखवत होतं मला. आणि हे आता वेट टाइम किती भेटतोय बघूया. आता कस्टमरने लोकेशन तर सांगितलं, आपण तिथं आलोय. लोकेशन एक टाकलं होतं एक अर्धा किलोमीटर पुढचं आणि थांबले अलीकडं. आपण आपलं तिथं आल्यावर आरआयडी ऑप्शन चालू केलं आणि लोकेशनला येऊन थांबलं, म्हणजे आपले 5 मिनिटानंतर आपल्याला वेट टायमिंग भेटतो. तर आलोय लोकेशनला, बघूया आता किती वेळात कस्टमर येते. आपण आलोय स्टेशनला, कस्टमरला सोडले. रॅपिडोकडनं राईड होती आपल्याला ही, 262 रुपये आपल्याला भेटलेत. तर ठीक आहे. आता इथनं आता गर्दी आहे, पण 11 ते 15 कॅब आहे पुढं. तर आता आपण इथनं बाहेर पडून परत आपल्याला थोडंसं वेट करून परत राईड पडेल. इथं उभं राहणं तर पॉसिबल नाही आहे, कारण हे RTO वाले आणि MSF वाले ही लोक नाही उभी करू देत. तर ठीक आहे, इथनं बाहेर पडून आपण निघूया पुढं. कुठं आता पडतोय ते बघूया, कुठं राईड भेटते आपल्याला. स्टेशनच्या इथं होतो आपण आणि आपण बाहेर पडतच होतो, आउटगेटच्या इथं आलोच होतो, तर आपल्याला एक राईड पडली ओलाकडनं पिंपरीची, नेहरू नगरची. तर एक्सेप्ट केली आणि कस्टमरला बोलून घेतलं तिथं, मी जिथं होतो तिथं. आणि आता आलोय आपण नेहरू नगरला, कस्टमरला सोडले. आणि आता इथनं बघूया, आता डिव्हाइस ऑन करू बाकीचे आणि इथनं आपण कुठं जातोय बघूया. तर कस्टमरचं बिल झालं तर 253 रुपये, आपल्याला 221 काहीतरी दिलेत. तर टोटल आपलं अर्निंग झाले 1570 का 71 रुपये. 1041 रुपये झाले आपलं ओलाचं, 262 रुपये झालेत आपले रॅपिडो आणि 271 रुपये झालेत आपले उबेरचे. तर ठीक आहे, आता इथनं आपण राईट मारून परत त्याच रोडला किंवा हा राईटच मारू, लेफ्ट मारला तरी जाता येईल, पण ठीक आहे.
नेहरू नगर इथं हे सॉल्टी म्हणून एक शॉप आहे. आम्ही कॉलेजला असताना यायचो चायनीज खायला. चायनीज फक्त दुपारनंतर उघडतं, सकाळी नाही भेटत. आत्ता जरी 11ला जरी गेलं तरी ते नाही करत, सुरू नाही करत काम त्यांचं. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपण कुठे जातोय. नेहरू नगरला होतो आपण, अजमेरच्या इथं सॉल्टीपाशी, सॉल्टी चायनीज म्हणून फेमस, तिथं आपलं बोलणं झालं त्याप्रमाणे. आणि तिथं थोडंसं थांबलो मी, कारण राईड तिथनं पडतात, तर व्यवस्थित एक राईड घेऊनच आपल्याला पुढे जायचं होतं. सो मी एक 10-15 मिनटं थांबलो. आज असं नाही केलं की लगेचच इकडे तिकडे पळू म्हणून, थोडंसं थांबलो, राईड पडत होत्या. तर हिंजवडी नाही पडली, असेच बारीक छोटे छोटे राईड पडत होते. एक एक दोन राईड तळेगावच्या दाखवत होत्या, पण ती एक्सेप्ट नाही झाली. तर नंतर एक राईड आली पुणे रेल्वे स्टेशन. तर सोमवारपेठ म्हणून कस्टमरने ॲड्रेस टाकला होता. ॲक्च्युअल ते मेट्रो स्टेशन त्यांना टाकायचं होतं. तर ठीक आहे, तर कस्टमरला आपण तिथं सोडले. एक 30-35 मिनटं काहीतरी लागले. 16 किलोमीटर होतं, सरळ सरळ हायवे होता आणि मेट्रो स्टेशन होतं. आणि तिथं पण मोकळी जागा होती थोडीशी, तिथं पण आपण थांबलो. तर ती राईड झाल्यानंतर आपण नंतर तिथं आपलं अर्निंग झालं होतं 1750 रुपये काहीतरी. आणि तिथं पण 2 मिनटं थांबलो की इथनं पण एक राईड पडली मला खडकवासला गिरी गिरी रोड असं काहीतरी त्यांनी सांगितलं. मी कस्टमरला कॉल केलता आणि 19 किलोमीटरचे 500 रुपये दाखवत होतं. मी ॲक्सेप्ट केली, पण 58 मिनटं दाखवले. ठीक आहे म्हणलं, हरकत नाही. मला ॲड्रेस कळला नाही, मी कस्टमरला कॉल केला तर त्यांनी सांगितलं की ते खडकवासलाच्या साईडला तिकडे आहे. आता म्हटलं खडकवासला तिकडं आज आहे संडे, रोड सगळे जाम असणार येताना जाताना, त्याच्यामुळं ते सर्ज लागला तिकडं असं मला वाटलं. तर त्याच्यामुळं मग ती राईड कस्टमरला मी सांगितलं की नाही, मला इकडं नाही जायचं, तर तो तुम्ही कॅन्सल करा किंवा मी कॅन्सल करतो. तर मला ते करायचं तर मला दुसरी एक राईड पडली. ती राईड आपण कॅन्सल करेपर्यंत कस्टमरनीच कॅन्सल केली आणि आपल्याला तिथनं लगेच उबेरकडनं हिंजवडी फेज 1 लक्ष्मी चौक तिथली राईड दिसली. 270 रुपये काहीतरी दाखवलं होतं, 277. तर तिघं, एक तिघं आणि एक, हा चार जण होते चेन्नईचे, जॉबसाठी वगैरे आले असतील. तर आपण त्यांना पण हिंजवडी आता फेज 1ला सोडलं आणि त्यांचं बिल झालं तर 260, 277 असं काहीतरी, आपल्याला दिले 263. तर तिथनं आपण आणि ती राईड कंप्लीट व्हायच्या आधी आपल्याला वल्लभनगर मेट्रो स्टेशन असं आलं ॲडव्हान्समध्ये 1.5 किलोमीटर आधी. तर आपण ती राईड एक्सेप्ट केली. ही राईड जशी आपण एक्सेप्ट केली, कस्टमरला 200 मीटरवर कस्टमर होतं, तिथं गेलो, कस्टमरला कॉल केला.
आणि वल्लभनगरला मग आपण कस्टमरला सोडला आत्ता इथं संत तुकाराम नगरचं मेट्रो स्टेशन कासरवाडीचं. तर आत्ता आपण तिथं सोडलं कस्टमरला आणि आता इथं आपण घराच्या साईडला निघू. तर एक मिनिट, मी आता कॅल्सी करतो आणि सांगतो. तर आता मी टोटल केली तर ओलाच्या आपले चार राईड झालेत वाटतं 1041 रुपये, रॅपिडोची एक झाली 262 रुपये आणि उबेरच्या तीन का चार झालं, तीन राईड झालेत वाटतं 877. प्लस आत्ताची जी हिंजवडीची राईड होती आपली लक्ष्मी चौकातली, त्या कस्टमरकडनं सुट्टे आप नव्हते म्हणून 10 रुपये आपल्याला एक्स्ट्रा आलेले आहेत. तर टोटल मी आत्ता केली तर 2187 रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे, 2187. मी स्क्रीनशॉट टाकल. आणि टाइम झालाय 1 वाजून 41 मिनिटं, गाडी चालली 190 किलोमीटर. तर CNG आपण भरला होता मध्ये 231 का असं काहीतरी भरला होता. तर CNG अर्धी टाकी आणि एक गाडी आहे. तर आता उद्यासाठी मी CNG जाता जाता भरून घेतोय आणि पेट्रोलच्या दोन गाड्या आहेत, तर एक दोन दिवसामध्ये एक 400-500 रुपयाचं पेट्रोल पण घेईल टाकून, एक्स्ट्रा इमर्जन्सीला पाहिजे आपल्याला. CNG भरला होता त्यामुळं काही विषय नव्हता, पण पाहिजे आपल्याकडं. तर ठीक आहे, आता याप्रमाणे आपलं काम झालेलं आहे आजचं. आपलं आजचं पण टार्गेट आपण लोकल लोकल आणि व्यवस्थित कंटिन्युअस राईड करून target कंप्लीट करतोय आणि आज बॅक टू बॅक राईड पण भेटत गेल्या. सो काय मोठ्या राईड नाही आहे, सगळ्या व्यवस्थितच आहे, 200-250 200-250, पण आपण व्यवस्थित फ्लोमध्ये करत गेलो आणि गर्दी पण नाही भेटली संडे असल्यामुळं आणि आपलं टार्गेट सुद्धा काम झालेलं आहे. तर आता आपण भेटूया उद्या.